प्रभाग क्रमांक पंधरा अण्णाभाऊ साठे चौक इथं आमदार देवेंद्र कोठे तसेच भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदस्यता नोंदणी अभियानास सुरुवात करण्यात आली.
एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी संघटनात्मक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक पंधरा अण्णाभाऊ साठे चौक इथं आमदार देवेंद्र कोठे व शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात करण्यात आली. गुरुभाई कावडे व शिवानंद कावडे यांनी सदस्य नोंदणी करून घेतली. यावेळी अण्णाभाऊ साठे चौक परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या अभियानास प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून आमदार देवेंद्र कोठे मार्गदर्शनाखाली हे सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत असल्याचं शिवानंद कावडे यांनी सांगितलं.
आज भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्य शहर मध्यमधून देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आज शहर मध्यमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सदस्य नोंद नोंदणीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. भाजपचा अजेंडा जे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या प्रकारची विकासाची गती आणि लाडकी बहीण योजना असू दे आणि शेतकऱ्यांचं पीक विमा असू दे, प्रत्येक घटकाला एक न्याय देण्याचं काम आणि विकासाचं काम आज आपल्या भाजपच्या कार्यातून होत आहे. या.
यावेळी तेजस कदम, अभिषेक जिराळ, विजय चौरे, मयुरेश हराले, अर्जुन रामदुर्ग, रुपेश सोनटक्के, गोविंद नागसुरे, अमीन शेख तसंच भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.